तर आज आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री दिल्लीतील वातावरणाचा अनुभव घेणार आहोत, म्हणजे तुमच्या काही नोंदी आणि लेखांच्या आधारावर.
हम्म.
एका वृत्तानुसार त्यावेळी हवेत एक विचित्र शांतता होती असं म्हणतात, म्हणजे उत्साहाची पण थोडी धास्तावलेली.
हो, लोक रस्त्यांवर होते, नव्या पहाटेची वाट पाहत होते.
अगदी. आज आपण तुम्ही दिलेल्या या सामग्रीतून भारताचा पहिला स्वातंत्र्य दिनाचा सार काय होतं आणि त्या क्षणाचं भावनिक वजन कसं होतं हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
नक्कीच. कारण या स्रोतांमध्ये जवळपास दोनशे वर्षांच्या ब्रिटिश राजवटीचा अंत आहे आणि भारतीय स्वातंत्र्य कायदा एकोणीसशे सत्तेचाळीसमुळे जे सार्वभौमत्व मिळालं.
हो, ते कायदेमंडळाचं सार्वभौमत्व.
अगदी, म्हणजे कायदे बनवण्याचा आणि देशाचं भविष्य ठरवण्याचा पूर्ण अधिकार आता भारताला मिळाला होता.
आणि तुमच्या काही लेखांमध्ये मध्यरात्री घटना समितीच्या सभागृहात नेमकं काय घडलं याबद्दल खास सांगितले नाही का?
हो ना, सभागृह अगदी पूर्ण भरलेलं होतं म्हणे आणि तिथे एक विलक्षण ऊर्जा जाणवत होती.
अच्छा.
आणि मग स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू बोलायला उभे राहिले.
हम्म.
त्यांच्या आवाजाबद्दल एका साक्षीदारानं लिहिले आहे की तो स्थिर होता, पण पण त्यात भावना दाटून आल्या होत्या.
हो, अगदी. आणि मग त्यांनी ते ऐतिहासिक शब्द उच्चारले.
तेच, मध्यरात्रीच्या ठोक्याला.
जेव्हा जग झोपलेलं असेल तेव्हा भारत जीवन आणि स्वातंत्र्यासाठी जागा होईल.
तुमच्या एका लेखामध्ये या वाक्यावर लोकांच्या प्रतिक्रिया कशा होत्या याचं वर्णन आहे.
हो, वाचलं मी. काही जणांच्या डोळ्यात पाणी होतं तर काही लोक आशेने भविष्याकडे बघत होते.
म्हणजे तो फक्त राजकीय क्षण नव्हता, तो खूप जास्त भावनिक होता.
आणि त्याचवेळी लाल किल्ल्याच्या लाहोरी गेटवर आपला तिरंगा फडकला.
हो हो, तुमच्या एका स्रोत पुस्तिकेत त्या दृश्याचं खूप सुंदर वर्णन आहे.
केशरी, पांढरा आणि हिरवा रंग पहाटेच्या त्या पहिल्या किरणांमध्ये कसा अभिमानाने लहरत होता.
जणू काही नव्या युगाची घोषणाच करत होता तो ध्वज.
खरंय, पण तुमच्या माहितीनुसार हा जल्लोष फक्त दिल्लीपुरता नव्हता, नाही का?
नाही, अजिबात नाही. देशभरातलं चित्र उभं राहतं तुमच्या स्रोतांमधून. शहरांमधनं मिरवणुका निघाल्या होत्या, मुलांच्या हातात ते कागदी झेंडे होते.
हम्म. मुंबईतल्या उत्सवाचा पण उल्लेख आहे एका अहवालात.
हो, तिथे शंखध्वनी, ढोलताशांच्या गजरात लोक नाचत होते. आणि दुसरीकडे कलकत्त्याच्या बातमीनुसार तोफांच्या सलामीने वातावरण एकदम भारलेलं होतं.
हो, आणि मंदिरं, मशिदी, गुरुद्वारांमध्ये पण विशेष प्रार्थना झाल्याचं दिसतंय तुमच्या नोट्समध्ये. लोक कृतज्ञता व्यक्त करत होते.
बरोबर, एक प्रकारची सामूहिक कृतज्ञता होती ती, अनेक वर्षांच्या संघर्षाचं फळ मिळाल्याची भावना.
पण इथेच तुमच्या स्रोतांमधला तो दुसरा आणि खूप गुंतागुंतीचा मुद्दा येतो समोर.
हां, फाळणी.
हो, स्वातंत्र्याच्या याच क्षणी ब्रिटिश भारताची फाळणी झाली, भारत आणि पाकिस्तान. म्हणजे एका डोळ्यात आनंद.
आणि दुसऱ्या डोळ्यात अश्रू. अगदी तशीच परिस्थिती होती.
तुमच्या एका अहवालात पंजाबमधल्या परिस्थितीचं वर्णन आहे, ते खरंच खूप हृदय पिळवटून टाकणारं आहे.
बरोबर. म्हणजे एकीकडे स्वातंत्र्याचा तो अमाप आनंद साजरा होतोय आणि त्याचवेळी लाखो लोक आपलं घरदार सोडून निघालेत एका अज्ञात भविष्याकडे.
हो, तुमच्या माहितीमधल्या काही वैयक्तिक कथा सांगतायत की लोकांना एकाच वेळी घर सोडण्याचं दुःख होतं आणि नव्या देशात काहीतरी करण्याची एक अस्पष्ट आशाही होती.
हां, या भावनांची सरमिसळ ते त्या दिवसाचं एक अविभाज्य अंग होतं.
म्हणूनच तर पंधरा ऑगस्ट हा फक्त कॅलेंडरमधला एक दिवस नाहीये. तुमच्या स्रोतांमधून हे अगदी स्पष्ट होतं की तो दिवस लोकांचं धैर्य, त्यांची फाळणीच्या वेदनेतही टिकून राहिलेली एकता आणि स्वातंत्र्याची ती अटूट इच्छाशक्ती याचं प्रतीक बनला.
एका अर्थी राष्ट्राचा पुनर्जन्म होता तो.
हो, वेदनादायी पण आशादायक. तुमच्या एका विश्लेषणात्मक लेखात त्याला दुहेरी जन्माचा दिवस असं म्हटलंय.
अ, तर आपण पाहिलं की तुमच्या माहितीनुसार मध्यरात्रीची ती घोषणा, नेहरूंचं ते भाषण, लाल किल्ल्यावरचा तिरंगा, देशभरातला जल्लोष आणि त्याचवेळी फाळणीची ती गडद छाया, या सगळ्यांनी मिळून तो ऐतिहासिक दिवस तयार झाला होता.
हां, या स्रोतांनी आपल्याला फक्त त्या दिवसाच्या घटनाच नाही सांगितल्या, तर त्यातील मानवी भावनांची गुंतागुंत पण दाखवली.
बर का? अगदी.
आणि ह्या सगळ्या माहितीच्या आधारावर एक विचार मनात राहतोच की स्वातंत्र्य मिळवण्याचा तो अवर्णनीय आनंद आणि त्याचवेळी आपली मुळं उखडून फेकल्याची ती भयंकर वेदना, एकाच वेळी या दोन्ही टोकाच्या भावना त्या पिढीने कशा पेलल्या असतील.
हं.
तुमच्या स्रोतांमधल्या अनेक नोंदी या संघर्षाकडे फक्त निर्देश करतात, पण त्याची खरी खोली ती आपल्या कल्पनेच्या पलीकडची आहे.
हं. खरंच, यावर नक्कीच विचार करायला हवा.